Audio Jungle. Audio Jungle.
देशभरात लक्झरी अपार्टमेंटची मागणी सातत्याने वाढत असून मुंबईतील सर्वात महागड्या वरळी भागातील 47व्या मजल्यावरील फ्लॅट 97.4 कोटी रुपयांना विकला गेला आहे. या फ्लॅटमध्ये 9 कार पार्किंग जागा आहेत. तर फ्लॅटच्या विक्री करार 29 एप्रिल रोजी अंतिम करण्यात आला. स्वप्ननगरी मुंबईत अनेकदा मोठ्या प्रॉपर्टीची डील झाल्याचे वृत्त आपण ऐकले असेल. अलीकडेच मुंबईच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये 97 कोटी रुपयांची मोठी प्रॉपर्टी डील झाल्याची माहिती मिळाली आहे. भारतात आलिशान घरांची मागणी झपाट्याने वाढत असून या दरम्यान मुंबईतील उच्चभ्रू परिसर असलेल्या वरळीमध्ये फ्लॅट विक्रीचा आणखी मोठा करार झाला आहे. वरळी येथील एका इमारतीत 47व्या मजल्यावर असलेला आलिशान फ्लॅट 97.4 कोटी रुपयांना विकला गेला आहे. मुंबईतील वरळी परिसर शहरातील रिअल इस्टेट मार्केटमधील सर्वात महागडे क्षेत्र आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार डायमंड कंपनी किरण जेम्सचे प्रवर्तक मावजीभाई शामजीभाई पटेल यांना हा फ्लॅट खरेदी केला आहे. मुंबईत घराच्या किमती गगनाला भिडल्या असून वाढत्या किमतीमुळे सर्वसामान्यांना घर घेणे जवळपास आवाक्याबाहेर झाले आहे. मुंबईत घर असावं असं अनेकांचं स्वप्न असतं, पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेकांची आर्थिक बाजू तितकी भक्कम नसते. त्यामुळेच मुंबईत घर खरेदी करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नसले तरी मुंबईत महागडे घर घेणाऱ्यांची संख्या कमी नाही. मुंबईत आलिशान फ्लॅटची करोडोमध्ये विक्री. ओबेरॉय 360 वेस्ट प्रकल्पाच्या 47व्या मजल्यावरील या फ्लॅटचे क्षेत्रफळ 14,911 चौरस फूट असून 884 चौरस फूट अतिरिक्त जागा वाढवता येऊ शकता. कागदपत्रानुसार Oasis Realty Partner Skylark Buildcon Private लिमिटेडने हा फ्लॅट विकला असून या फ्लॅटसह खरेदीदाराने 9 कार पार्किंगही घेतल्या आहेत. 29 एप्रिल रोजी फ्लॅट खरेदी करार अंतिम करण्यात आला असून पटेल यांनी व्यवहारावर 5.8 कोटी रुपये मुद्रांक शुल्क भरले. या आलिशान फ्लॅटची वैशिष्ट्ये काय? या प्रकल्पात 4 आणि 5 बेडरूमचे फ्लॅट असून प्रकल्पात 2 टॉवर्स आहेत. त्यापैकी एकामध्ये रिट्झ कार्लटन हॉटेल आणि दुसऱ्यामध्ये लक्झरी फ्लॅटचे तयार करण्यात आले आहेत. या प्रकल्पातून अरबी समुद्राचे रम्य दृश्य दिसतं. लक्झरी फ्लॅटच्या विक्रीत मोठी वाढ. देशभरात लक्झरी फ्लॅटच्या विक्रीत मोठी वाढ होताना दिसत आहे. प्रॉपर्टी कन्सल्टंट फर्म एनरॉकने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार मागील 5 वर्षात देशात लक्झरी आणि प्राईम घराच्या मागणीत लक्षणीय वाढ झाली असून 2019च्या पहिल्या तिमाहीत विकल्या गेलेल्या केवळ 7% लक्झरी घराची विक्री झाली, तर 2024मध्ये याच कालावधीत 21% इतकी वाढली आहे. केवळ मुंबई किंवा दिल्लीतच नाही, तर आलिशान फ्लॅट प्रकल्पाची व्याप्ती नोएडा, गाझियाबाद, फरीदाबाद या शहरांमध्ये पोहोचली आहे. विशेष म्हणजे याच कालावधीत बजेटमधील किंवा परवडणाऱ्या घरांच्या विक्रीत 20% घट नोंदवली गेली आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.